जय भीम, नमो बुद्धाय सर्व बंधू बहिणींना. नाही कधीच पटणार नाही ही मनधरणी चतुराई, नाही कधीच पटणार नाही ही मनधरणी चतुराई. बोले ठासून भीम त्या ठाई, बोले ठासून भीम त्या ठाई. जवा जमायचं आपलं नाही, जवा जमायचं आपलं नाही. अशा दीड दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. अशा दीड दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. शोधी आले मी कित्येक धर्मस्थान, परी दिसले ना आमचे कुठे कल्याण. शोधी आले मी कित्येक धर्मस्थान, परी दिसले ना आमचे कुठे कल्याण. नको ही आता शाश्वती आणि नको ही तुमची ग्वाही, अरे नको ही तुमची ग्वाही. अशा दीड दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. अशा दीड दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. पाय उचलील तर करीन किल्ला सरहा, जर ना झाला तर मरेन आंबेडकर हा. पाय उचलील तर करीन किल्ला सरहा, जर ना झाला तर मरेन आंबेडकर हा. अन जगलो तर दावीन जगाला, अन जगलो तर दावीन जगाला, करून पर्वत राही, करून पर्वत राही. अशा दीड दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. अशा दीड दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. मी पाहिले चाळून धर्म ग्रंथ, त्यात आढळलाय बुद्धाचा एकच पंथ. मी पाहिले चाळून धर्म ग्रंथ, त्यात आढळलाय बुद्धाचा एकच पंथ. या मार्गाने काशी नंदा, या मार्गाने काशी नंदा, मुक्ती मिळेल लवलाही, अहो मुक्ती मिळेल लवलाही. अशा दीड दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. अशा दीड दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही.
नाही कधीच पटणार नाही ही मनधरणी चतुराई. नाही कधीच पटणार नाही ही मनधरणी चतुराई. बोल ठासून भीम त्या ठाई, बोल ठासून भीम त्या ठाई. जवा जमायचं आपलं नाही, जवा जमायचं आपलं नाही. आशा दीड दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. आशा दीड दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही.